गणगण गणात बोतेचा भाविकांचा जयघोष, वारकऱ्यांचा टाळ मृदुंगाचा गजर आणि शेकडो सुवासिनी महिलांच्या कळस शोभायात्रेने भातकुली नगरी आज भक्ती उत्साहात न्हावून निघाली. निमित्त होते श्री गजानन महाराज यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आयोजित नगर परिक्रमा कलश शोभायात्रेचे. येथील आशीर्वाद मंगल कार्यालयाजवळ श्री गजानन महाराज कृपेने व सर्व भाविक भक्तांच्या सढळ हाताच्या देणगीतून श्रीच्या मंदिराची भव्य वास्तू उभारण्यात आली आहे. यानिमित्त संत महात्म्यांच्या उपस्थितीत श्री गजानन महाराज यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आज भव्य कलश शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त भातकुली नगरातील प्रमुख रस्त्यांची साफसफाई करण्यात येऊन रांगोळ्या रेघाटण्यात आल्या होत्या. शोभायात्रेतील भगवे झेंडे लक्ष वेधून घेत होते. या शोभायात्रेत सुमारे दोनशे वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेत या शोभायात्रेत सहभागी झाले होते. त्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात ताल धरत थिरकत सर्वांचे लक्ष वेधले. कलश शोभायात्रेत शेकडो महिलांनी डोक्यावर कलश घेऊन नगर परिक्रमा केली. त्यांची एकसारखी वेशभूषा व उपस्थिती लक्षवेधी ठरली. शोभायात्रेत श्रीमद जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी हे राजेश्वरानंदाचार्य समर्थ माऊली सरकार यांची उपस्थिती होताच भाविकांनी त्यांच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली.
सांस्कृतिक सांस्कृतिक पौराणिक संपदेचं नगर आहे, ज्या नगराला वारसा आजपासून नाही तर जैन तीर्थंकरापासून तर सनातन सभ्यतेलाही सुद्धा जोडलेलं ह्या नगराचं तसंही सांस्कृतिक वैभव, पौराणिक वैभव असणारं असं हे महानगर आहे, ज्याला भातकुली असं म्हणलं जाते. आणि मोठ्या प्रमाणावर आज श्रीचं आगमन अर्थातच विदर्भाचं लेणं आणि विदर्भाच्या वैभवी असणारी गणराज मूर्ती म्हणजेच गजानन महाराज हे यांचं पदार्पण या मंदिराला होत आहे. आणि खरोखर जयघोषाच्या साथमध्ये असं वाटतंय आज की भातकुलीमध्ये की अवतरिलं पंढरपूर गणरायाच्या कारणे, शेगावाचा राजा आला भातकुला भातकुलीसी. म्हणजे जयघोषाच्या जल्लोषामध्ये भातकुली या ग्रामामध्ये प्राणप्रतिष्ठेच्या महोत्सवावर आज खऱ्या अर्थानं पंढरपूरच हे अवतीर्लं. आणि त्या सांस्कृतिक वारसाचं तसंही या नगराला पौराणिक वास वारसासुद्धा आहे, नगराचं वैभवसुद्धा तित तितकंच आहे. पण आपल्या आर सी एनच्या माध्यमानं आणि जैन तीर्थंकार इथेचं मोठं तीर्थस्थल आहे, म्हणून मी आचार्य विद्या विद्यासागरांचा सूर्य अस्तकाल सांस्कृतिक एक सूर्य अस्त झाला आहे, म्हणून या भातकुलीहून सगळ्या जे जैन समुदायांना आणि आचार्य विद्याभास्करांना भावपूर्ण हे देतोय, श्रद्धांजली देतोय. आणि तसंच गणनाथ गणमूर्ती विनायक रूपी असणारं भक्तीचं वात्सल्य आणि सगळ्या विदर्भाला सांस्कृतिक वारसा देणारं जे भक्तीनं ओतपोत करणारं माहेर म्हणजे शेगाव. शेगावचा राणा आज भातकुलीत येत आहे. या गणे गजानंद मंदिराच्या सगळ्या ट्रस्टींना आणि यांच्या सहभागिता असणाऱ्या सगळ्या लोकांना शुभ शुभ आशीर्वाद प्रदान करतो.
यावेळी स्वामी प्रशांतानंद महाराज ऋषिकेश हिमालय, श्री नागाबाबा अखिलेश्वर पुरीजी महाराज इलाहाबाद, स्वामी विष्णू देवानंदजी गिरी महाराज हरिद्वार, श्री हरी महाराज केळवद यांची प्रमुख उपस्थिती होती. कलश शोभायात्रेत परिसरातील विविध गावातील शेकडो महिला, पुरुष, भाविक भक्त सहभागी झाले होते. नगर परिक्रमा दरम्यान सर्वत्र भक्तिमय वातावरण दिसून येत होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडसान.